हॅलो फ्रेंड्स, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण माहिती पाहणार आहोत जिल्हा परिषद सिंधुदुर्ग प्राथमिक शिक्षण विभागातील रिक्त पदांचा तपशील आपल्या हाती आला असून याविषयी सविस्तर माहिती आजच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया रिक्त पद संवर्गनिहाय अनुसूचित जाती 78, अनुसूचित जमाती 88, विजा अ 41, भज ब 5, भज क 0, भज ड 33, विशेष मागास प्रवर्ग 0, इतर मागास प्रवर्ग 118, सामाजिक आणि शैक्षणिक मागास वर्ग 628, खुला 0, एकूण 991. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये एकूण 991 प्राथमिक शिक्षकांची पदं रिक्त आहेत. त्याच पद्धतीनं 555 खुल्या प्रवर्गाची पदं अतिरिक्त असल्याचंही या ठिकाणी नमूद केलेलं आहे. या सर्व बातमीवरून आपल्या लक्षात येतं की सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेमध्ये 991 प्राथमिक शिक्षकांची पदं रिक्त आहेत, तर 555 पदं या ठिकाणी अतिरिक्त आहेत. म्हणजेच एकूण पदं 436 पदं सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये रिक्त आहेत आणि या रिक्त पदांसाठी भरती प्रक्रिया लवकरच राबवली जाणार आहे. अधिक माहितीसाठी तुम्ही आमच्या Education and sports या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.